बेत चालू आहे का?
दाद्या, कशाचं बेत चालू आहे?
मटणाला.
मटण तर किती आणलंय बघा दादून जाऊन. आज दादू आणाय गेलता.
अर्धा किलो आणलं.
जाऊन आणलंय, भैया संग गेलता. बाबा, हे एवढंच आणलंय त्यानं. म्हणला करून दे मम्मी मला. म्हणलं बाबा करून देती, थांब जरा. मग आता धुवून ही घेतलं, चिरून शिना धुवून घेतलं. आता घेते करून शिना, देते लेकरासनी खायला. आमच्या भांडणाच्या पायात लेकरांचं कशाला अपदा आहे का नाही?
कर पाट पाट.
तर ती बी चालूच आहे की रे.
बरं.
जरा जरा पाणी गळतंय खाली. जरा मीठ असलं म्हणजे चव येते जरा. हा. आता या अर्धा किलो पुन्हा नाका लावायचं.
सगळ्याला एक म्हणजे.
सगळ्याला?
हा.
कुणाला सगळ्याला देतो? पप्पा आल्यावर खाऊ दे त्याला आपल्याला.
देतो की, मी सांगते.
तुझा ऐक त्याला.
होय.
पळी घे नाही तर उलताना घे तिथली. पप्पांना ऐकल्यावर सगळं तीच होईल बाबा. त्याच्या तोंडाला चव नाही म्हणून शिना म्हणला करून दे. बाहेर नेलतं मौदाला त्याला आज. काय काम होतं मग बाहेरनं घेतल्यावर बाहेरला म्हणला आमच्या पण नावचं घे, मी दे सांगतो पैसे, मग मी देईल किंवा पप्पा देईल, पण घे म्हणला मला पण खायचं. म्हणून त्यानं आज अर्धा किलो पहिल्यांदा आणलं या. तिथं पीठ ठेवलं, भाकरी करायची इथे अजून. का ग बसलाय? आ आज खुश आहे, मटण पहिल्यांदा आणलंय म्हणून शिना, आहे का नाही? का नाराज आहे?
खुश आहे, पण पप्पा खात नाही तर आलं भांडण करते.
काय करते तर?
भांडण.
भांडण?
हा.
मग आता पप्पा भांडते तर रोज कसं करते तर तुला माहितच आहे की रे. पप्पाकडे ध्यान देऊन चालतंय का? हा, तेल बघ कसं सुटायला लागलंय ह्याला. दाद्या, तो आणलंय खरंय, पण सगळी हाडकं हाडकच घेऊन आलाय. पोकाळ मणी ही नाही, सगळं हाड घेऊन आलाय.
मग दिलं तेवढं आणलं मी.
हा?
मग माणसांना म्हणलं अर्धा किलो चिकन द्या.
हा.
मग तिने तोडून दिलं. मी बारका त्यामुळे मला काय बोलायचं त्याला, ही ती द्या, ती द्या.
अरे पोका पोकाळ उईस द्या म्हणायचं असतं.
ओळखीनं पीस कोण द्यायला मागितलं तरी. माझं माझी उंची नाही दुकानात ती मोठं.
मोठं होतं होय.
हा.
लेकरांना आणलं त्यालाच नटावं लागल. की माणूस तर रोज भांडण तनटन, खायचं आणि प्यायचं तर लांबच राहिलं, बोलायचं तर लांबच राहिलं. त्या आमच्या भांडणाच्या राड्यात त्या लेकरासनी काय माहिती त्यांना कसं दुर्लक्ष व्हायला लागलं. पण लेकरानं जाऊन आणलं, करून देती खायला पोराशींला. आधी ही शिजवून घेते.
कालवण टाकते आणि मग
पेस्ट केली या आणि तो खोबरं बारीक करून ठेवलंय आणि ते मटण शिजवून काढलं या. आता मसाला त्याला ओतलं या. आता मसाला भाजून घ्यायचं.
मसाला भाजून घ्यायचं का सगळं?
हा.
त्याची गडबड झाली नुसतं आणल्यापासून कर कर कर, दुसरं काय नाही. लवकर कर लवकर कर. मला पाच दिवस खायची म्हणतो करून शिना मला जेवायचंय. मग काय काय नाही का लेकाचं.
आता काय टाकलं?
आता सगळी ती पेस्ट केलेली होती मसाल्यांची ती टाकली या.
आता खोबरं टाकायचं.
टाकते की खोबरं, ती भाजू दे आधी चांगलं, जरा कलर येऊ दे की त्याला, मग ती भाजू.
ही धुवून घेईन मग पाणी वत त्याच्यात परत मटणात.
कशात? मला शिकवायला लागला बघा योगा ही कालचा, मला लागला सांगायला. धुवून घे, नको हात घालू त्यात चमचा आहे थांब. नुसती गडबड लागली माझ्या माग, कर कर कर. एक बार घेती करून शिना भाकरी फिकरी.
ती करपल.
होय र, भाकरी सकाळच्या खातो का ताज्या करू?
ताज्या कधी?
खा की सकाळच्या, का होतोय त्याला?
ताज्या कधी?
पप्पा नाही तर तोपर्यंत घ्या खाऊन. पप्पा आले की परत काय खरं नाही. बघूनच घरात ठेवते तर का नाही तर माहित नाही, पण नाही तर काय करणार का माहित आहे का? तो आणलंय ना, तू मन माझी मीच केलंय. नाही करपत, नाही करपत, काळजी करू नको बाळा.
करपल.
तेल कसं सुटलंय बघा की, हो दाखव की तेल कसं सुटलंय. हा मी तेल लय ओतलं नव्हतं बरं का मित्रांनो, 2 पळ्याच ओतलं होतं. तर बघा याला तेल किती सुटलंय. की चांगलं भाजल्याशिवाय चांगली आमटी म्हणजे चव देत नाही, म्हणून मी आधी भाजून घेतली.
भाजून झाली आता ना?
ही काय
हा ती आता ना?
नाही, ही ह्यात वाटायचं.
तीच बघते ती यात वाजायचं.
कसा याड लावती बघा की, ही त्यात वाटायचं का ही त्यात वाटायचं. अरे कुठं जरी वाटलं तर त्यात त्याला जायचंच आहे.
मग ही यात वत आणि ती याच्यात वत हलवून खायला लागली.
बर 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 देती बाबा, देती खायला देती माझ्या वाघाला.
मला द्या.
कुणाला नका का
मग मी आणलं म्हणल्यावर तो खाल्लं पिलं पण म्हणतो ना बटर तो आणलाय तिने कसं ते दाताचं अडकले असं म्हणतो परत.
दातात कशाला माझ्या बघत्यात या.
अगं तो खाल्ल्या वाकाचा मी दात सगळे अडकतो.
बर
मग ते बघते ना अडकल्यावर.
मी कशाला त्यांना असं करून दात दाखवणार आहे वी?
अगं भांडण लागल्या बोल.
अरे नाही तर तवर खाऊन घेऊ दे. आलं म्हणजे माझ्या मागं भजन चालू करते. तर तुला काय खायचंय? पीस खायचंय का?
हा.
मित्रांनो सारखं चमचा नाव काय असं पीस काढायला चालू केलंय तर तुमचं हे
ही काय? हा. तीन होय, हा तीन.
हे हे कधी खाईन आणि कवा मला खाई देते असं झालंय ह्याला.
हिरवा ई. हा.
तर तसं काढून खाल्ल्यावर कालवण गोड लागत नसते ते.
नाही लागते लागते ती. दी, लागते ती. अगं असं काढून खाल्ल्यावर काढून इतकी गोड लागते ती.
बर.
माणसानं दहा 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 पळ्या मटण जाते ती, म्हणून काढून खायला असतं अधिक मोठं करताना.
लगा मला माहितच नव्हतं, आता मी अशीच करते आव.
हा.
हे ये ये. खोबरं टाकलं रे.
ती करपा लागलं ते पाणी वत.
करपत नसतं.
लवकर मम्मी तर भुका लागल्या त्या.
झालं की बाबा, तुझ्या बिहा बिहाना तर मी दुसरी कामं ठेवली, पण ही घेतलं आधी करून शिना.
मी कवा आणून दिली तुला मटण, अजून करते या.
दुपारचं मग ह्यानं आणून दिलं, पण उन्हाच्या राट्यात घरात बसू वाटत नाही. आणि कधी करू उकाड्यात सांग.
मी म्हणलं होतं ना शिजू घालून आज.
उन्हाचंच घालते शिजू बघ. काय अरे.
शिजून चालू करायला गरज लागत नाही, पाण्यातून मटण धुवून टाकायचं.
होय होय.
रात्री इथून चांगलं तयार होते मटण मग.
आता घेते ही वतून शिन का मटण टाकू जरा, मटण भाजते त्यात. हा.
तसं काढून दे बाजूला.
भाजले, तेल ही सुटले. किती रे अर्धा किलो येतंय सांग. हा.
हम्म.
खचून चार चार पळ्या, चार पाचच पळ्या येतंय. जा आलं मटण. अर्धा किलोचं काय जमत आहे हो? झालं. तू का आता मिठाचं पाणी.
असंच असंच करून दे, लय भारी लागतं.
असंच पाणी वताय ना ग.
असंच. पाणी भाकर टाकायची, कांदा घ्यायचं, कुचकरून खायचं आणि परत ती असं एक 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 पडे घ्यायची वरून.
हा. मस्त राजा.
आणि शिजायला एक तास लागला त्याला.
नाही शिजायला कशाला तर उकळ आला की जेवायचं, जेवतो. बघा भाजीला तर उकळू इतकी दिसतंयच. त्याला वाढलंय पण इकडं यानं चालू केलंय खायला.
मित्रांनो, जी मी वाट बघत होतो ते आता माझ्या पुढे आलंय.
तुला म्हणाही ना.
खाऊन बघतो कसं झालंय.
बघ बघ.
चांगलं झालंय.